बियाले अजून धरले असते ना बाय वा, फुलं होते ना बियाले. अजून धरले ते फुटा काढतानाच बिया.
आई, वायक पान केवढाले हात ते काकड्या दिसू राहिल्या मला.
तरी भयान मामान उपटले बरे हे झाड.
चांदुरी वाय खाते चांदुरीची.
कुठून आणलं एवढं बी पाय ना ते.
हिनं दिलं ना.
पिकल्यावर किती खास लागतील ते.
घुंगरून कना खाना खुल घुंगरून दिलं.
नका नख तरी.
ते कुठे ठेवलं हो?
काय बी?
हा.
ते बियाच्या यातच आहे.
ठेवले मी दोन बायको.
पाटाई खालीच लागले का?
मंदारले बोर जोडले पाट्या.
पाट्याखाली हुसकत असतील लोक.
हो. हे पा, बंधू गेले होते वावरात आज आणि बंधून आणले आज लय मोठ्या काकड्या. पहिल्यांदाच गेले तर मस्त असतील ना.
मग सांगे ना तो म्हणजे.
बारके बारके मस्त.
म्हटलं बाबा वाय का काही आणलं काय?
हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर वातावरण लय मस्त आहे आज, एकदम छानपैकी मस्त ऊन तपू राहिलं आज, ढगढुग वातावरण, काहीच नाही ढगाढुगाचं पाण्याचं. आणि ही पा आपला कारल्याचा वेल, बंधून फवारा मारला तर मस्त फुलं आले आता, लागले आले. आणि काही तुम्हाला कारले दाखवले होते ते पहिले तोडल्यावर लागले होते ते ते कारले पहा आता केवढाले झाले. हे पहा, हे एवढाले कारले झाले आता दारात. आणि सगळा वेल गैवरला जसा फुलाय ना, मस्त पिवळे पिवळे फुलं दिसू राहिले. आणि त्याच्यावरला सगळा रोग गेला आता. आणि झाडं बी मस्त झाले पाण्यानं. हे पण मस्त वाढू राहिले झाडं बी आपले शेवंतीचे. आणि जांबाचे झाडं अजून काही नेले नाही वावरात, कारण की जांबाच्या झाडाले म्हणजे बंडीत नाही आले, बंडी चालून नाही राहिली, एवढे रस्ते खराब झाले आमच्या वावराचे. तर झाडं अजून दारीच पडेलात. आणि हे इकडूनही शेवंतीचे झाडं जगले मस्त. तर चला मग आता घरात काय चाललं तुम्हाला दाखवतो, पण एक नजर टाकू आपण आपल्या बकऱ्यावर. बकऱ्या काय करू राहिल्या तर बकऱ्या बसल्या मस्त. हे पहा. आणि यायले सकाळी चारा लावणं आता मी बंद केलं, म्हणजे मा डोक्याचा ताण गेला, कारण की ते घरी चारा लावला की वावरात गेल्यावर खात नाही, दादाला त्रास देतात, म्हणून त्याले वावरातच चारा, भले तिकडून आल्यावर चारा टाकतो मी त्याले संध्याकाळी, त्याचं काही हे नाही. तर चला मग आता घरात काय चाललं पाहू आपण. तर बंधू गेले होते वावरात, तर बंधूला वावरातून काय आणलं तुम्हाला दाखवतो मी आता.
हे एक चांगल्या आहेत त्या काकडीचे.
हिवाळी आहेत ना. हिवाळी असले तर राहतात लई दिवस.
हिवाळी असली.
घरात चालू आहे स्वयंपाक आणि काकड्या आणल्या आणल्यास लागलंय दोघं मायलेका जेवण. पा काकड्या, काकड्या किती मस्त आहेत, हिरवे हिरवे गार एकदम. हिवाळाभर राहतील ना हो ते? हा बंद हिवाळा.
हो. बघायची येतात ते.
एक दोन एक दोन हात फक्त येईल ते. असेच विकायला येतात तेवढेच वायका केवढ्याचे आहेत ते पाय ना, गोटे जात ना निरा. आणि आता शिक मला काहीच काम नाही, कारण बकरायचा आणि ढोरायचा मेळा गेलो. कारण की आता बकरी नील झाली, बकरीले आता काही धुवा नाही लागत, मस्तपैकी आराम करू राहिला ते सुटेलो. आणि मी बी आता थोडा आराम करतो सुटेलो, कारण की चहा पाणी सकाळीच घेऊन घेतलं म्या. आता सकाळच आहे, आताच चहा झाला. पण बंधू आले वायकं घेऊन. म्हटलं तुम्हाला दाखवावं की आमच्या वावरात वायकं केवढाले झाले, तर म्हणून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली मी. वातावरणही असं होते, कधी आभा येते तर कधी ऊन तपते. इकडे झालं स्वयंपाक, दादाचं जेवणही चालू आहे आणि मी घेतो आता एवढे भांडे घासून. मला बी नाश्ता झाला, मी खाऊन घेतली एक मोसंबी. डबल मोसंबीवाले आले, पण काल मोसंबीवाल्यांना चुत्या बनवलं, आज काही मोसंबी घेणार नाही मी. आणि आज जरासं वातावरण बरं आहे, पावसाचंच आहे म्हणा, पण चादरं बेडशीटं सुकतात तर ते धुवून घेतो मी आता. पहिले पहिले घासून घेतो भांडे, कारण बकऱ्याचं तर आता काही करा नाही लागत. बकऱ्याचं नील झालं आता काम, फक्त पिलाले दूध पाजून पट्ट्या लावून चरायला सोडायचं आहे तिले. ते डोक्याचं टेन्शन गेलं आता. आता म्हणजे 2 हप्ते होतात, 2 हप्ते एकदम घायल करून टाकलं बकरीनं आमच्या. चला तर मग गेला आपल्या बकऱ्या आता. आणि आता करायचं आहे झाड झूड. आणि बंधू चालले पाणी आणायला. ॲक्वाचं अजून पियाचं पाणीच राहिलं बंधूचं. आणि बंधूले काही काम नाही वावरात, पण जा लागते बंधूले वावरात, कारण ढोरं चारायचे आणि घरी यायचं. ढोरं बांधून बांधून खराब होतात आणि जागेवर ते चारा पाणी तेही खात नाही, म्हणून बंधूही जातात की नाही जात काय माहीत वावरात. सांगतोच तुम्हाला मी, व्हिडिओ पाहत राहा. बंधू गेले वावरात, वावरात जात नाही तर झालं पाणी चालू मस्त बारीक बारीक. आणि अजून म्हणजे आत्ताच गेले बंधू वावरात आणि हे पाणी चालू झालं. कपडे लत्ते सगळे नेले घरात. आणि आता राहिलं बाहेरचं शेण काढायचं, तर पाणी चालू झालं. आता मी काय करू, लय बारीक बारीक पाणी चालू आहे. कुठे गेलती वा, कुठे फिरता वा? दादासाठी का? अंजली कुठे गेली?
हे एवढं शेण पडलं. तिकडून आहे का शेण? घेऊ का मग काढून आता? हे पाण्यानं वाहून जायला. घेतो मग आता शेण काढून, पाण्यानं वाहून जायलो. अंजली आमची बसेल आहे घरात मस्त.
तिन्ही बैल नेली का?
छत्री कुठे आहे बा?
आ?
छत्री घेतो बालू काका
ते तर ते आहे ना, ते याले याले अटकेल. अरे हो, आज तर सांगायचंच राहिले तुम्हाला. आज तर आमचे लंगडू महाराज गेले वावरात आणि आज तिन्ही बैल वावरात गेले, म्हणजे आता बाहेर यायचं काम नाही. संध्याकाळ लोक एक पाच झाडझूड केली की. कुठे चालले तुम्ही?
किती नाही दादाजी?
नेला नाही का अजून बकऱ्या तुम्ही?
माझ्या बकऱ्या जायला.
बकऱ्या पुढे, माणसं माग.
विशाल आहे घरी दिस राहिला मला.
माणसं मागून जाता.
दोन आहे ना आपले, दोन माणसं गेली की झालं.
पाय व.
दिलं जुतून त्या दोन माणसाला ना.
दोन माणसं जुतून येईना.
चला मग मी घेतो आता शेण काढून पटापट. चला तर मग या जेवण करायला. आज जेवण करायला मस्त आहेत गावरान काकड्या. मग
नाही येत नाही वाटते बाई आता.
दाखवतो मी तुम्हाला आज काय काय आहे जेवायला, कारण आज लय लवकर जेवण चालू आहे मला, कारण आज तिन्ही बैल गेले वावरात, बकरे गेल्या वावरात आणि आज लवकरच आटपलं आंघोळ बिंगोळ. तर मग या आज जेवण करायला मस्त. जेवणात काय आहे तुम्हाला दाखवतो मी, पहा. वड्या, कारल्याची भाजी, निंबू कांदा, काकडी पोळी आणि भात.